नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. दारू ही शरीरासाठी अतिशय घातक आहे. दारूमुळे अनेकांचे संसारही उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याचबरोबर अनेकांना अपंगत्व सुद्धा आलेलं आहे. किडनी फेल होणारा जो आजार आहे तर हा सुद्धा दारूमुळे होत असतो. त्याचबरोबर आपला लिव्हर सुद्धा दारूमुळे खराब होत असतो. अनेकांचे लिव्हर खराब झाल्यामुळे त्यांना मृत्यू सुद्धा ओढावलेला आपण पाहिलेला आहे. अशा प्रकारची ही दारू सोडवण्यासाठी आपण जर या व्यसनाधीन माणसांना दारू सोडवण्यासाठी आग्रह केला तर अशा व्यक्ती तयार होत नाहीत, कारण त्यांच्या शरीरावरती दारूने ताबा घेतलेला असतो. अशा व्यक्तींना दारूपासून दूर करणे हे अतिशय जिगरीचे काम बनून जातं. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय केल्यानंतर तुम्ही ज्या व्यक्तींना दारूची सवय आहे, दारूची लत, अशा व्यक्तींना न सांगता तुम्ही त्यांची दारूची सवय कमी करून एक दिवस पूर्ण व्यसनमुक्त असा या व्यक्तीला आपण पाहणार आहात. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मैत्रिणींनो, या उपायासाठी आपल्याला आवश्यक आहे ते म्हणजे 3 चमचे जिरे आणि याच मिश्रणामध्ये आपल्याला 3 चमचे बडीशेप, ज्याला आपण धनासोप म्हणतो, तर अशी ही धनासोप आपण भिजत घालायची आहे. मैत्रिणींनो, हे दोन्ही पदार्थ एकाच ग्लासभर पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचे आहेत. रात्रभर हे भिजू द्यायचे आहे. आणि मैत्रिणींनो, जिऱ्यामध्ये असणारे कॉपर आणि अँटीऑक्सिडंट असतात, तर ते आपल्या शरीरातील मेंदूमध्ये असणाऱ्या नॉर्म्सवर हल्ला करतात आणि त्यामुळे व्यसनाधीन माणसाकडे जे दारूची मागणी मेंदूकडे केली जात असते तर ही मागणी करण्यासाठी मेंदू सक्रिय राहत नाही किंवा त्याच्या त्या भावना जागृत राहत नाहीत. त्याचबरोबर आपल्याला जी बडीशोप या पाण्यामध्ये टाकायची आहे त्या बडीशोपमध्ये अँटीऑक्सिडंट, त्याचबरोबर मॅग्निक आणि सायकोहायपरकोलाइट जे घटक आहेत तर हे सुद्धा आपल्या शरीरातील जो मेंदू आहे तर या मेंदूवरती आघात करण्याचं काम करत असतात. मेंदूमध्ये जी सचेतना जागृत होत असते दारूसाठी, तर ही सचेतना कमी करण्यासाठी याचा उपयोग आपल्याला मोठ्या प्रमाणावर होत असतो. अशा प्रकारचे हे दोनही घटक आपल्याला एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पाणी बाजूला करून या पाण्यामध्ये 3 ते 4 लवंगा टाकून हे पाणी 5 ते 10 मिनिटे पाणी उकळून घ्यायचं आहे. एकदा उकळून ठेवलेलं हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला 3 ते 4 दिवसांसाठी वापरायचे आहे. त्यासाठी आपल्याला हे पाणी थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे किंवा बाटलीमध्ये भरून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर ज्या व्यक्तीला व्यसन आहे, ज्या व्यक्तीला दारूची सवय आहे, तर अशा व्यक्तींना न सांगता आपल्याला दुधाच्या चहा किंवा कोऱ्या चहामध्ये याचे 2 किंवा 3 चमचे मिश्रण आपल्याला या चहामध्ये टाकून संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही वेळेच्या चहामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहे.
या व्यक्तींना तुम्ही माहीत न होता सुद्धा हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जे व्यक्ती स्वतःहून दारू सोडण्यासाठी इच्छुक आहेत पण त्यांचा ब्रेन काम करत नाही, तर अशा व्यक्तींना सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय, कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट यामध्ये होणार नाही. मैत्रिणींनो, हा उपाय तुम्हाला किमान 45 दिवस करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला पहिल्या 10 ते 15 दिवसातच दारू पिणाऱ्या व्यक्तीची सवय कमी झालेली दिसून येईल. त्याची दारूवरची वासना जी असते ती कमी होत जाते. ज्या व्यक्तींना जास्त प्रमाणात सवय आहे तर ती मोडण्यासाठी किमान 90 दिवसांचा उपाय तुम्हाला हा करायचा आहे. मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.